जिल्हा परिषदेच्या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीने संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष खानापूरकडे वळवलं. खानापूरची रणभूमी शांत होती, पण निकालाच्या क्षणी राजकारणात भूकंप झाला. मुख्यमंत्र्याचं नाव घेत दिलेलं आवाहन खरं ठरलं. भाजपाचा अक्षरशः धुव्वा उडाला आणि सांगलीच्या राजकारणात एकच नाव गाजलं, सुहास बाबर. दोन हजार सव्वीसच्या जिल्हा परिषद निवडणुकीत सांगली जिल्ह्यात जे घडलं ते केवळ निकाल नव्हते, तर राजकीय ताकदीचं प्रदर्शन होतं. खानापूर तालुक्यात भाजपाला एकही जागा न मिळणं ही साधी घटना नाही, तर ती एका मजबूत नेतृत्वाची आणि मजबूत संघटन शक्तीची पावती आहे. जिल्हा परिषदेच्या चारही जागा आणि पंचायत समितीच्या आठही जागांवर शिंदे गटाच्या शिवसेनेने एकतर्फी विजय मिळवून संपूर्ण तालुका क्लीन स्वीप केला. हा विजय आकड्यांपुरता मर्यादित नाही, तर तो प्रभाव, दबदबा आणि जनाधाराचं प्रतीक आहे. निवडणुकीपूर्वी सुहास बाबर यांनी दिलेलं थेट आवाहन आज राजकीय इतिहासाचा भाग बनला आहे. मुख्यमंत्र्यांना जाऊन विचार मी कोण आहे, हे शब्द केवळ भाषण नव्हते, तर आत्मविश्वासाचं घोषवाक्य होतं. आज निकाल पाहता ते शब्द भविष्यवाणी ठरवल्यासारखे वाटतात. प्रचारात झालेले शाब्दिक युद्ध, आरोप प्रत्यारोप, दबावाचं राजकारण, सगळं काही निकालाच्या एका दिवसात शांत झालं आणि सत्तेची खरी ताकद समोर आली. खानापूरमध्ये शिवसेनेचा विजय म्हणजे फक्त पक्षाचा विजय नाही, तर बाबर कुटुंबियांच्या स्थानिक राजकारणातील पकडही स्पष्ट झाली. नागेवाडी गटातून डॉक्टर शीतल बाबर यांचा विजय हा सामाजिक स्वीकार आणि राजकीय विश्वासाचा परिणाम आहे. हा विजय नेतृत्व, संघटन, जनतेचा विश्वास या त्रिसूत्रीचा परिपूर्ण नमुना आहे. संपूर्ण सांगली जिल्ह्याच्या निकालाकडे पाहिलं तर एकसष्ट पैकी त्रेपन्न जागांचे निकाल लागले असताना राजकीय चित्र फारच बहुरंगी दिसतं. भाजप, राष्ट्रवादीचे दोन्ही गट, काँग्रेस, शिवसेनेचे दोन्ही गट, सगळ्यांचं अस्तित्व दिसतं. पण खानापूरचा निकाल सगळ्यांपेक्षा वेगळा ठरतो, कारण इथे केवळ विजय नाही तर पूर्ण वर्चस्व आहे. विरोधकांसाठी ही पराभवाची नाही तर आत्मपरीक्षणाची वेळ आहे. पंचायत समिती निकालातही खानापूरचा निकाल इतर तालुक्यांपेक्षा पूर्णपणे वेगळा दिसतो. जिथे ठिकाणी मिश्र निकाल, विभागलेली सत्ता, तडजोडीचं राजकारण आहे, तिथे खानापूरमध्ये एकाच पक्षाचं संपूर्ण वर्चस्व आहे. जिथे स्थिती स्थानिक नेतृत्वावर जनतेच्या विश्वासाशिवाय शक्य नाही. जिल्हा परिषद निकाल दोन हजार सव्वीस हे फक्त निवडणुकीचे आकडे नाहीयेत, तर आगामी राजकारणाची दिशा दाखवणारे संकेत आहेत. स्थानिक पातळीवर प्रभावी नेतृत्व, मजबूत कार्यकर्त्यांची फळी आणि स्पष्ट राजकीय भूमिका असेल तर मोठ्या पक्षालाही रोखता येतं, हे खानापूरने दाखवून दिलंय. हा निकाल येणाऱ्या विधानसभा, लोकसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणावरही प्रभाव टाकणारा ठरणार आहे. आज सांगली जिल्ह्यातील राजकारणात एक स्पष्ट संदेश गेला आहे. सत्ता ही फक्त पक्षाच्या नावावर नसते, ती माणसांवर, विश्वासावर आणि कामावर उभी असते. खानापूरचा निकाल हा एका तालुक्याचा निकाल नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणासाठी एक संकेत आहे, जिथे आवाहन शब्दात दिलं जात नाही, तर निकालातून दिलं जातं. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.